हे कोकरांची काय किंमत सांगितली?
यांचे नऊ हजार रुपये दोन्हीचे.
दोन्हींची का? हे जे लहान कोकर आहे त्यांची काय सांगितली?
यांचे तीन तीन हजार.
तीन तीन. हे कोणत्या जातीचे?
हे निजामपुरी जातीचे.
विजयपूर.
हा.
हे बोकडे का पाटी?
बोकडे दोन्ही.
दोन्ही. त्यांची काय ऑफर?
त्यांचे सहा हजार.
एकदम भारी क्वालिटी शेळी. काय ऑफर सांगितली भाऊ?
वीस हजार.
वीस हजार. गाभण आहे का?
हा, गाभाने जाणायला याला.
किती महिन्यात गाभण?
पाच महिने.
पाच महिने म्हणजे जनन भाऊ. आता एकदा फिरून दाखवा बरं तिला थोडं. पाहू शकता मित्रांनो, वीस हजार ऑफर सांगितली, काही कमी जादा करून देऊन टाकेल. आणि कास पाहू शकता. काय किमती सांगितल्या बकरांच्या?
सांगाय साडेचार नाही भाऊ.
साडेचार नाही. याच्यात पाटी किती आणि बोकडे किती?
सारे बोकडे आहेत, पाठी नाही.
सारे बोकडे. पाहू शकतात मित्रांनो, संपूर्ण असे तोतापरी आणि थोडे तोतापरी क्रॉस मधले आणि काही कोटा पण जातीचे शेळ्या बकर असतात तिथे. जय शिवराय मित्रांनो, सर्वांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो लोणीच्या शेळ्या आणि मेंढी बाजारात. तर पाहूया आजच्या बाजारात शेळ्यांचं काय रेट आहे व मेंढ्यांचं काय रेट आहे. बाजारात कोकर आलेले, कोणत्या प्रकारचे बोकडे वगैरे आलेले, तसेच शेळ्यांच्या जाती कोणत्या आणि त्यांचा काय किमती आहे, याविषयी संपूर्ण माहिती ना आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आपण असेच व्हिडिओ दर बुधवारी ना आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, ते नक्की पहा. आणि चॅनलवर नवीन असाल ना, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. चला ते व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकता मित्रांनो शेळी. आम्ही हिची काय किंमत सांगतो?
साडेसहा सहा मी साडेसहा सांगतोय, ते सव्वा पाच साडेपाचच्या पुढे जात नाही.
मागणी किती पर्यंत झाली?
साडेपाच.
पाहू शकतो मित्रांनो, भारी क्वालिटीची शेळी आहे. मामा, साधारण त्याचं वय काय असेल?
शेळीचं वय तरी आता तिसऱ्या इताची ती.
घरचीच आहे ना?
हा.
गाभण आहे का?
हा, अडीच तीन महिन्याची गाभण.
अडीच तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कुठून आले आपण?
कोलार.
काय किंमत सांगितली बाबा या बोकडाची?
पंधरा.
पंधरा हजार. पाहू शकतात मित्रांनो, बोकडे पंधरा हजार किंमत सांगता येते. मागणी किती झाली आतापर्यंत?
हा?
मागणी किती झाली?
मस्त तेरा न मागतले, बारा न मागतले, दिले नाही.
शेवट किती ऑफर आहे?
चौदा.
चौदा पर्यंत फायनल का? पाहू शकतात. कुठून आले बा बाबा?
हा, शिर्डी.
शिर्डीवरून. साधारणतः बोकडाचं वय काय असेल?
हे काय सहा- आठ नऊ महिन्याचं आहे.
आठ नऊ महिन्याचं आहे का? चालेल. धन्यवाद बाबा.
पाहू शकतात मित्रांनो, कोकरे हे काही माडगाळ जातीचे आणि हे दोन पार्ट बोकडे काही ते. या कोकरांची काय किंमत सांगितली?
यांचे नऊ हजार रुपये.
दोन्हींची का?
दोन्हीचे.
आणि हे जे लहान कोकर आहे त्यांची काय सांगितली?
यांचे तीन तीन हजार.
तीन तीन. हे कोणत्या जातीचे?
हे निजामपुरी जातीचे.
विजयपूर.
हा.
हे बोकडे का पाटी?
बोकडे दोन्ही.
दोन्ही पण. त्यांची काय ऑफर?
त्यांचे सहा हजार.
सहा हजार.
हम्म.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
कुठून आले आपण?
अंदरसूल.
पाहू शकतात मित्रांनो, भारी क्वालिटीचे कोकरे आहे, बोकडे पण नळदार आहे एकदम. असा आजचा संपूर्ण बाजार भरलेला आहे मित्रांनो. काय ऑफर सांगितली यांची?
यांची ऑफर सांगायला तेरा हजार आहे भाऊ.
तेरा. पाटी का बोकडे?
बोकडे बोकडे.
बोकडे दोन्ही.
हा.
किती दात असेल साधारण?
दात नाही का आता ते.
आदत आहे का? पाहू शकतात मित्रांनो, आदत बोकडे. आज किती आणले तुम्ही?
आज सहा नेले.
सहा आणले का?
हो.
किती राहिले आता मग?
दोन राहिले, दोन.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी चौसष्ट अठरा बेचाळीस अठ्ठावन्न.
दर बुधवार राहता का आपण? चालेल, धन्यवाद बा. काय ऑफर सांगितली भाऊ यांची?
यांचे आठ आठ हजार सांगितले दादा.
बोकडे का वाटी?
सहा बोकडे, सहा.
अख्खे बोकडे का?
अख्खे बोकडे.
पाहू शकतात मित्रांनो, भारी क्वालिटीचे बोकडे. शेवट कितीपर्यंत द्यायचं एक ना?
एक एक साडेसहा ने देऊन टाकू शेवट.
साडेसहा नाही द्यायचे.
हा.
आतापर्यंत मागणी किती झाली?
मागितले सव्वा सहा.
सव्वा सहा नाही. घरचेच आहे ना आपले?
नाही नाही, व्यापारी व्यापारी.
व्यापारी का? पाहू शकतात मित्रांनो, अशा प्रकारचे बोकडे. भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार बासष्ट एक्केचाळीस साठ.
शेतकऱ्यांना भेटून जाईल ना मग बाजारात आले तर?
हो, चालेल. शेतकऱ्यासाठी दोनशे कमी.
चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगितली भाऊ या? किंमत काय सांगितली?
किंमत सांगितली साडेसहा हजार.
साडेसहा नाही. पाटी आहे ना अख्ख्या पाठीची? पाहू शकता, साडेसहा ने ऑफर सांगितली त्यांनी. हो, मागणी किती झाली आतापर्यंत?
मागणी झाली पाच शंभर, पाच दोनशे.
पाच हजारच्या वर मागणी झाली मित्रांनो यांना. नळदार पाटी एकदम. घरच्याच आहे भाऊ आपले?
हा, घरचे. हो.
घरच्याच त्यांच्या त्या पाटी. भाऊ, कुठून आले आपण?
वावर जमलं.
राहुरीवरून आलेले मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो, एकदम भारी क्वालिटी शेळी. काय ऑफर सांगितली भाऊ हिची?
वीस हजार.
वीस हजार. गाभण आहे का?
हा, गाभाने जाणायला याला.
किती महिन्यात गाभण?
पाच महिने.
पाच महिने म्हणजे जनन भाऊ. आता एकदा फिरून दाखवा बरं तिला थोडं. पाहू शकतात मित्रांनो, वीस हजार ऑफर सांगितली, काही कमी जादा करून देऊन टाकेल. आणि कास पाहू शकतात. कुठून आले भाऊ आपण?
रांजणगाव देशमुख.
रांजणगाव देशमुख.
वय काय असेल साधारण हिचं?
तीन वर्ष.
तीन वर्ष. काय किंमत सांगितली शेळीची मग?
अठरा हजार रुपये.
गाभण आहे काठी?
गाभण आहे, गाभण. तीन पिल्लाची शेळी आहे ती.
तीन पिल्ला शेळी म्हणताय मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे भाऊ?
ही तीन महिन्याची गाभण आहे.
बकरांची काय सांगितली मग?
बकऱ्यांची किंमत बकऱ्यांची आठ हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
हा, पाट आहे बोकड आहे?
एक पाट आणि एक बोकुड आहे.
आठ हजार किंमत सांगताय मित्रांनो. पाहू शकतो. तुमचा मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर घ्या ना, त्र्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याऐंशी अडतीस सहासष्ट.
दर बुधवार राहता ना?
दर गुरुवारी या बाजारात आहे आपण.
काय किमती सांगितल्या बकरांच्या?
सांगाय साडेचार नाही भाऊ.
साडेचार नाही.
हम्म.
त्याच्यात पाटी किती आणि बोकडे किती साधारण?
सारे बोकडे आहेत, पाठी नाही.
सारे बोकडे
हा,
दोन अडीच महिने जास्त साधारण.
तीन तीन महिन्याचे.
तीन तीन. किती बोकड आणले आज?
आज पंधरा वीस आहेत.
पंधरा वीस. तर बाजारात काय रेंज चालू आहे सध्या?
बाजारात हेच चार हजार, साडेचार हजार, सव्वा चार हजार.
हे घेण्यासारखा एक बाजार घेण्यासारखा.
हा, घेण्यासारखे. हा,
दर बुधवार राहता का आपण?
दर बुधवारी, दर बुधवारी.
म्हणजे व्यापारी भाऊ आपण?
हा, व्यापारी आपलं काही शंभर पन्नास हजार.
हा हा पाहू शकतात मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण हे बोकडे पाहिजे असेल ना आपण त्यांचा नंबर घेऊ. भाऊ, कोणत्या कोणत्या बाजारात राहते आपण?
आपण बे- बडोद, घोडेगाव, चाकण, शेवगाव.
हा हा
घरी बी उपलब्ध राहतील बोकडे, घरी जरी आले तरी.
हा, घरी फार्म आहे का आपला?
हा, फॉर्मच.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याण्णव तेवीस चोवीस.
कमी जादा करून भेटून जाईल ना शेतकऱ्यांना?
हा, भेटेल ना, हिसाबात भेटेल.
धन्यवाद भाऊ. काय किंमत सांगितली भाऊ?
यांची साडेतीन ना सांगितले.
बोकड आहे पाटी आहे?
बोकड आहेत.
सांगायला साडेतीन. मागणी किती नाही होती?
अं, मागणी अं, तीन ना मागा आहेत, काही अडीच ना मागा आहेत.
मग शेवट द्यायचे किती?
द्यायचे तीन ना द्यायचे.
तुम्ही द्यायचे.
हा.
किती आणले होते आज मग?
आज अं, दहा आणले होते.
शेतकरी की व्यापारी भाऊ आपण?
आपण व्यापारी आहे.
व्यापारी. दर बुधवार राहता का?
हा, दर बुधवारी.
शेतकरी आले तर भेटून जाईल ना मग?
भेटेल ना, शेतकरी आल्यावर किंमत कमी होईल दर्शक.
भाऊ, तो मोबाईल नंबर सांग.
ऐंशी ऐंशी चौतीस सव्वीस सत्तावन्न.
दर बुधवार राहतो ना तू?
हा, दर बुधवारी इथं गेटला जर आले तर घेऊन देऊ बकरं.
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे दावण लागलेले बाजार आहे. गेट समोरच आहे, मोठी दावण आहे. काय किमती सांगितलं का करडांचे?
सांगा चार नाही दादा.
चारणी.
कितीला मागले मागणी झाली तरी?
साडेतीनने मागा देतो, चारने सांगितले पाहिजे.
हा का?
इकडे तिकडे.
हे संपूर्ण तुमच्याच आहे का?
हो, सगळे आपले ते.
आता बोकड पाटी संपूर्ण आहे बुवा. शेळ्या नसतात का आपल्याकडे?
पंधरा पाटी साऱ्या गाडात, साऱ्या गाडात पंधरा पाटीत फक्त.
हा का? पंधरा वाटी बाकी बोकड आहे संपूर्ण.
सगळे बोकडे.
व्यापारी भाऊ आपण मग?
हा हो, व्यापारी व्यापारी.
व्यापारी भाऊ. हो, दररोज वर राहते का आपण?
दर बुधवारी दादा.
मोबाईल नंबर सांगा भाऊ याला.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो सहा सत्तावीस एकोणचाळीस.
शेतकऱ्यांना कमी जादा करून भेटून जाईल ना?
हो, भेटून जाईल.
संपूर्ण यांची दावण आहे मित्रांनो. काय ऑफर सांगितली भाऊ यांची?
यांची सहा हजार, सात हजार.
सहा सात भाऊ. सुरुवात किती पासून आहे?
सुरुवात पाच हजार पर्यंत सुरुवात.
पाच हजार पासून. संपूर्ण तोतापरी भाऊ.
तोतापरी, कोटा.
हा, अजून?
हे तोतापरीचे, हे जे आहे का लांब कानाचे, हे कोटेचे, हे पाय.
हा हा पोटामध्ये भाऊ.
हा.
लांब कानाची.
हा, ही शिडी तोतापरी.
तिची काय ऑफर आहे?
तिची सात हजार रुपये ऑफर आहे, एवढी मोठी शिडीची.
खाटी का?
हा, काठी.
काय दा किती दात केलेली आहे तिने?
दोन दात केलेले, दोन दात.
दोन दात. आज किती बकरे आणले मग संपूर्ण?
आज आणलेले आपण पन्नास बकर.
पन्नास का?
हा.
बोकडे काही पाटी काही भाऊ?
बोकडे काही आणि पाटी काही.
बोकड्यांची काय रेंज चालू आहे सध्या?
बोकड्यांची सहा हजार पर्यंत रेंज आहे. हा.
दररोज वर राहतो भाऊ आपण?
दर हप्ते रोहिणी माझ्या बाजारमध्ये.
पाहू शकतात मित्रांनो, संपूर्ण असे तोतापरी आणि थोडे तोतापरी क्रॉस मधले आणि काही कोटा पण जातीचे शेळ्या बकर असतात तिथे. हो, तो मोबाईल नंबर?
अरे सत्याहत्तर शहात्तर ब्याण्णव झिरो नऊ अठ्ठ्याऐंशी.
काय किंमत सांगितली भाऊ यांची?
यांची सहा हजार.
सहा हजार. बोकड किती आणि पाटी किती याची?
तीन बोकडे, दोन तीन पाटी.
हा. संपूर्ण तोतापरी जातीचे आहे भाऊ.
हा, तोतापुरी सगळे.
घरी फार्म आहे का आपला काही?
हा, फार्म आहे ना, गोट फार्म.
कमी जादा करून भेटून जाईल शेतकऱ्यांना.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
मित्रांनो, बाजार इकडे संपूर्ण आज भरपूर माल आलेला आहे. इकडे अशा दावणी लागलेले आहे. अशा क्वालिटीच्या शेळ्या बोकड आलेले आहे बाजारात. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण असा बाजार आहे. पाहू शकतात मित्रांनो, एकदम असं नळदार जातीची शेळ्या काही बोकडे याचे. त्यांच्याकडून आपण किंमत पाहूया. काय ऑफर सांगितली मामा यांची?
पर आठ हजार रुपये.
आठ हजार. ह्याच्यात संपूर्ण शेळ्या आहे की काही बोकड पण आहे?
एक बोकड नाही, करडं होते आणि कोकरं होतं.
हे सगळ्या शेळ्याचे भाऊ. घरचेच आहे का आपले?
हो, घरचे.
कुठून आले बाबा?
आंबोरा आंबोरा.
दर बुधवार राहता का नाही?
कधी मध्ये राहतो, आपली विक्रीला आले तर.
हा, विक्रीला असल्यावरच येता भाऊ. एकदम भारी क्वालिटीचे मित्रांनो, घरगुतीचे आपले त्यांचे. मामा, आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सोळा एक हजार आठ.
घरी किती शाळा आहे मामा आपले?
घरी पंधरा शाळा आहे.
लागले हो, भेटून जाईल ना शेतकऱ्यांना.
हो, भेटेल ना.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हे शिरोही आणि गावरान क्रॉस मध्ये संपूर्ण शेळ्या आलेल्या आहे आजच्या बाजारात. बोकडे का संपूर्ण बोकडे? काय ऑफर सांगितली भाऊ?
यांची दहा हजार रुपये.
दहा हजारनी. हाईट पाहून, वजन पाहून थोडे कमी जादा होतील मित्रांनो. काही लहान, काही मोठे. कुठून आले होय मामा?
ये इगतपुरी तालुका.
इगतपुरीवरून.
हो.
घरगुती शाळा आहे का आपले?
हो, घरगुती शाळा आहे.
तरी आपल्या किती शाळा आहेत?
तीस पस्तीस शाळा आहे सर्व मोठ्याल्या.
हा का? म्हणजे लोणीचाच बाजार करता का दुसरा पण बाजार करता का?
नाही, इकडं गावाला आमच्या घरीच कापता, पण मग आणल्या पहिल्यांदा आता इकडं.
हा, पहिल्यांदा आणला भाऊ. आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात चौवेचाळीस सतरा सत्तावीस.
तर शेतकरी मित्रांनो, इथला संपूर्ण असा आहे ना माल कटिंगला जात असतोय. एकूण इकडं असं संपूर्ण मोठाले ट्रक काही शहर भरून असं नाही इकडे लावेल राहतात. संपूर्ण माल बाहेर कटिंगला जातो, कर्नाटक असं बाहेरच्या राज्यात जातो, होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, आपण मेंढी बाजार विषयी ना माहिती पाहूया. काय किंमत सांगितली बाबा यांची?
चाळीस चाळीस हजार.
पाच इंची चाळीस हजार.
हा,
याचे नर किती आणि मादी किती?
चार मादे एक नरी.
चार मादी आणि एक नर. कुठून आले बाबा?
ब्राह्मणगावरून.
ब्राह्मणगाव.
हा,
दर बुधवारी येता का आपण?
मी आजच आलो भाऊ मी.
आजच का मग? घरगुती भाऊ आपल्या.
हा, घरगुती.
चालेल.
चाळीस हजार.
काय किंमत सांगितली भाऊ यांची?
यांची किंमत सांगितली आठ हजार रुपये.
आठ हजार नाही नगाप्रमाणे, म्हणजे काही साईज पाहून कमी जादा होतील भाऊ.
नाही नाही, एक सारखी.
फिक्स का? याच्यात नर किती आणि मादी किती साधारण?
याच्यात त्याच्यात समजा चार अं, मादे आहे आणि आठ अं, नर आहे.
हा हा, आठ नर आणि चार मादे भाऊ. पाहू शकतात मित्रांनो, आपले संपूर्ण गावरानी आहे. संपूर्ण गावरानी ने.
हा, संपूर्ण गावरान आहे.
घरी किती मेंढ्या आहे आपल्याकडे आता?
घरी सव्वाशे मेंढे.
सव्वाशे का? कुठून आले बाबा?
श्रीरामपूरवरून.
रामपूर का? पाहू शकतात मित्रांनो, गावरान जातीचे आहे संपूर्ण मेंढ्या आहे. शेतकरी मित्रांनो, इकडे आहे ना असं संपूर्ण इथपर्यंत असा मेंढी बाजार भरलेला राहतो. आजच्या बाजार मेंढ्यांची आवक पण चांगल्या प्रकारे आहे. पाहूया आता आपण किमती पाहूया मेंढ्यांचे काय आहे. काय किमती सांगितले यांचे?
यांचे सांगायला साडेबारा आहे भाऊ.
साडेबारा नाही. नर आहे का मादी याचे? सगळे नर आहे. सांगायला साडेबारा म्हणताय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा, दहा हजारला मागणी झाली बा.
दहा हजार रुपये मागील.
दहा हजारला मागणी झाली मित्रांनो, पाहू शकता. चांगल्या क्वालिटीच्या मेंढे आले मेंढे आलेले मित्रांनो आजच्या बाजारात, जावळी वगैरे. दर बुधवार राहते का आपण?
हा, दर बुधवार राहतो.
शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी आहे.
व्यापारी का?
कुठून आले भाऊ आपण?
कोपरगाववरून.
कोपरगावचे व्यापारी मित्रांनो. चालन, धन्यवाद भाऊ. काय किमती सांगितल्या भाऊ यांची?
हा,
किमती काय सांगितली?
किमती साडेनऊ.
साडेनऊ नगाप्रमाणे.
नगाप्रमाणे.
काही लहान मोठे भाऊ काही कमी जादा?
हा, कमी जादा आहे ना, लहान मोठे.
हा, लहान. किती नग आहे आता हे अख्खे?
तेरा नग आहेत.
तेरा नग. तेरा नग आहे मित्रांनो. याच्यात नर किती आणि मादी किती साधारण? चला.
नर दहा आहे आणि चार मादे आहे.
चार मादी आहे का? कुठून आले भाऊ आपण?
आणि वांबोरीवरून.
काय किमती सांगितल्या मामा यांची?
काय साडे नऊ हजार.
साडे नऊ हजार नाही. याच्यात नर किती आणि मादी किती?
एवढं नाही सांगता येणार, असं निमानी.
निम्मा निमे भाऊ. चालेल तर संपूर्ण नग किती आणले आपण?
सतरा.
सतरा आहे का? सतरा नग आणले मित्रांनो. साडे नऊची ऑफर सांगता येते. कुठून आले भाऊ आपण?
मनमाड.
मनमाडवरून आले. दर बुधवार राहता का आपण बाजार?
हा.
तर किती मेंढ्या आपल्याकडे?
एकशे नव्वद.
हा. एकशे नव्वद एक मेंढ आहे मित्रांनो, पाहू शकता. भारी क्वालिटीची मेंढ आहे. साडे नऊची ऑफर आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा शेळी आणि मेंढी बाजार होता. तर व्हिडिओ कसा वाटलाय ना कमेंट करून कळवा आणि यापुढं कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे हे कमेंट करून कळवा. चला तर भेटू असंच माहितीपूर्ण व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.